मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. खूप लोकांचे प्रश्न आले होते आणि लोकांनी सुचवलं होतं की सर उपवासाचे नक्की फायदे काय होतात याच्या बाबतीत माहिती द्या. उपवास म्हणजे काय आहे? तर मित्रांनो, आपल्या मनाला, आपल्या शरीराला हा आराम देण्यासाठी बनवलेला एक महत्त्वाचा उपायच म्हणायचा उपवास. आता उपवास जो आहे मित्रांनो, लोकांना असं वाटतं, म्हणजे बऱ्याचशा अशा गैरसमज आहेत की हा उपवास देवासाठी केला जातो, देवाला प्रसन्न करण्यासाठी केला जातो किंवा कोणत्या तरी इच्छा प्राप्ती करण्यासाठी उपवास केला जातो, असे गैरसमज लोकांचे आहेत. कारण आपल्याकडे पूर्वीपासून उपास तापास करावे, हा देव प्रसन्न होतो, हा उपास करावा तो देव प्रसन्न होतो, अशा चालीरीती सांगतच आपल्याकडे उपवास करण्याची प्रथा चालत आलेली आहे. बरं, हे असं का असावं? उपवास आणि देव यांचा नक्की काय संबंध असावा या विषयावरती तर आजचा आपला व्हिडिओ आहे. आणि मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या सगळ्या ग्रुपवरती पाठवणार आहात, मित्रांनाही शेअर करणार आहात आणि सगळीकडे हा व्हिडिओ पाठवणार आहे, कारण खूप महत्त्वाच्या गोष्टी मित्रांनो आपल्याला आजच्या व्हिडिओमधनं मिळणार आहे. तर बघा, शिवरात्रीचा उपवास, चतुर्थीचा उपवास, मंगळवारचा उपवास, शनिवारचा उपवास, कुणी प्रदोषाचाही उपवास करतात. आपल्याकडे जनरली आपण काय करतो, कॉमन मॅन म्हणजे विशेष उपवास न करणारे व्यक्ती काय करतात, पहिली गोष्ट आषाढी एकादशीचा कंपल्सरी उपवास असतो, महाशिवरात्रीचा तर कंपल्सरीच उपवास असतो आणि श्रावणामध्ये श्रावणी सोमवारी सुद्धा आपला कंपल्सरी उपवास असतो. जे वर्षभर कुठलेही उपवास करत नाहीत या कालावधीमध्ये उपवास नक्कीच करतात. या उपवासाचे ॲक्च्युअली जर सायंटिफिकली रिझन बघितलं तर खूप मोठं आहे. आणि तुम्ही लक्षात ठेवा, आपल्याकडे जेवढे काही पूर्वीचे लोक होते ते खरे सायंटिस्ट आणि शास्त्रज्ञ होते. मी सांगतो, प्रत्येक गोष्टीचा मी इतका अभ्यास करतो पूर्वीच्या चालीरीतींचा, प्रत्येक गोष्टीच्या मागे इतकं मर्म सापडतं आणि इतक्या ॲक्युरेट गोष्टी सापडतात की अरे त्याचा आज आपल्या जीवनासाठी उपयोगच आहे. इतके वर्ष सांगायचे पाय धुवून या, चप्पल उलती पालती ठेवू नका, बाहेरच्या कपड्यावरती जेवू नका, बाहेरची चप्पल घरात येऊ देऊ नका, घरात आल्यावर हात धुवा, दिवसातनं पाच वेळेला हात धुवा. ह्या वेडेपणा, बंपकपणा, काय जुन्या चालीरीती, काय ते जुन्या लोकांचं ऐकायचं, हे कोरोना आल्यानंतरनं आपल्याला शिकवलं. आणि कोरोनामध्ये तर मी स्वतः सहा वेळेला सॅनिटायझरनी हात पुसायचो, धुवायचो. शिकवली की नाही अक्कल कोरोनानी? मग कळलं की माझे आजी आजोबा, आई वडील, पणजी पणजोबा जे चालीरीती सांगायचे काय सायन्स होतं! करोना तेव्हा नव्हता आला, पण आज ते उपयोगी पडलं आणि युनिव्हर्सल लॉ असल्यासारखं झालं की हात धुवा, करोनानी सांगितलं. मग मला सांगा, उपवास करणे ही एक प्रक्रिया मित्रांनो आपल्यासाठी ही पूर्वीपासून सांगितलेली आहे. याचं कारण असं आहे की पूर्वीची जी लोकं आहेत तर त्यांना जर हे सायन्स सांगितलं असतं तर अजिबात त्यांनी उपवास केला नसता. पण हा देव प्रसन्न व्हावा, मंगळवारी तुम्ही गणपतीचा उपवास, गणपतीसाठी उपवास करा. चतुर्थीला श्री गणेशाच्या प्रसन्नतेसाठी तुम्ही उपवास करा. सोमवारी शंभो शंकरासाठी उपवास करा. गुरुवारी दत्तगुरु आणि स्वामी समर्थ अथवा आपले गुरु जे आहेत त्यांच्यासाठी उपवास करा. शुक्रवारी तुम्ही महालक्ष्मीसाठी, विष्णूसाठी उपवास करा. बुधवारी विठ्ठलाचा करा किंवा विष्णूचा करा. अथवा तुम्हाला जो वार आता उरतो शनिवार मारुतीसाठी करावा किंवा शनीसाठी करावा. असे उपवासाचे देव त्या दिवशी निवडलेत त्या वारानुसार. शेवटी काय झालं, सोमवार ते शनिवार, सोमवार ते रविवार हे सात दिवस असे एकतीस दिवसांच्या मध्ये उपवासाची प्रक्रिया ही आलेली आहे. तर याच्यामागे सायंटिफिकली रिझल्ट काय असेल, सायन्स काय सांगतं की आपण रोज सकाळी उठलो की चहा बिस्किट, त्याच्यानंतर नाश्ता, त्यानंतर जेवण, पुन्हा चार पाच वाजता चहा बिस्किट आणि रात्री पुन्हा आपण जेवतो साधारणतः आठ नऊ दहा वाजता. आणि पुन्हा रात्री झोपताना अगदीच कोणाकडे सवय असेल आईस्क्रीम खातात नाही तर कोल्ड्रिंक पितात. विचार करा, या शरीरामध्ये ही जी अन्न नलिका आहे तिथपासून पोट, याच्यावरती रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत किती आक्रमण आपण करतोय. आणि आयुर्वेदामध्ये पण सांगितलेलं आहे की तुम्ही भूक लागल्यावर जेवा, भूक नसताना जेवू नका. नंबर दोनची गोष्ट आहे की तुम्ही जगण्यासाठी खा, खाण्यासाठी जगू नका. हे सांगितलंय का? तर तुमची पचन संस्था ही इतकी सेन्सिटिव्ह आहे आणि आपल्या मुठीत बसेल अन्न एवढंच खा असं सांगितलेलं आहे. आणि हे जर नाही खाल्लं तर आपल्या शरीरावरती त्याचे विपरीत परिणाम होतात आणि असे गले लठ्ठ रस्त्याने हिंडतात, पोट सुटलेले आणि टक्कल पडलेले आणि रोगी व्यक्ती रस्त्याने हिंडतायत किंवा कुठे कंपन्यात काम करतायत. कारण काय झालंय, सध्या व्यायाम काहीही नाही, नुसतं खुर्चीवर बसायचंय, काम करायचंय, इंटरनेट, मोबाईल, पैसा, बाहेर जाण्याची वृत्तीच बंद झाली आहे. कारण घरपोच भाजी आता येते, टिकटॉक टिकटॉक करा, लगेच ऑनलाईन घरपोच भाजी, सगळं घरपोच. आता मीठ मिरची पासून ते अगदी कपड्या लत्त्यापर्यंत, दाढीच्या ब्रश पासून ते साबणापर्यंत सगळं घरपोच येत आहे. हालचाल बंद झाली. मग आता लक्षात ठेवा, हे डाएटचं फॅड पूर्वी होतं का? पूर्वी अजिबात नव्हतं. पूर्वी काय होतं, चार वेळेला भक्कम खायचं, सात्विक खायचं, रात्री नीट झोपायचं, पहाटे लवकर उठायचं, दिवसभर राब राब राबायचं, संध्याकाळी विश्रांतीला घरी. हे रुटीन होतं. पण हे रुटीन सगळं साडे अकरा बारा वाजता झोपण्यापर्यंत गेलेलं आहे. मग याच्यामध्ये मित्रांनो उपवास करण्याचा फायदा असे आहे की तुमचं आरोग्य पहिलं सुधारतं. तुम्ही कोणता उपवास करावा मी तुम्हाला सजेस्ट करतो. खूप लोकांचं कन्फ्युजन असतं, देवासाठी नाही तुमच्यासाठी करा, कारण याचा फायदा तुमच्या शरीराला होणार आहे. तीस दिवसामध्ये तुम्ही जे अन्न ग्रहण करून पचन संस्थेला रोज सतत कामासाठी तुम्ही खाल्लं की ते पचन संस्था काम करणार, याचा परिणाम लिव्हरची कमजोरी होणार आहे, लिव्हर सोरायसिस होतील, लिव्हरचे फॅटी लिव्हर, अशा अनेक गोष्टी घडत असतात. तुम्ही पहिल्यांदा या पोटाला जरा आराम द्या. आणि हे पोट आरामदायी नाहीये किंवा कळतं माहितीये का, जेव्हा तुमचं पोट सुटतं ना तेव्हा लक्षात येतं की या पोटाला आराम नाहीये. ढेरी सुटणे ज्याला म्हणतात तेव्हा कळतं की तुमच्या पोटाला आराम नाहीये किंवा पोटामध्ये कुठला तरी रोग तयार होतोय, त्यामुळे तुमचं पोट हे वाढलेलं आहे. मग याच्यामुळे तुम्ही एक लक्षात गोष्ट ठेवा मित्रांनो की तुम्ही अन्न जे खाताय ते मोजकंच खाल्लं पाहिजे आणि सात्विक घरातलं खाल्लं पाहिजे. त्याच्याबरोबर उपवास तुम्ही एकादशीचा करा अथवा चतुर्थीचा करा. आता मलाही काय होतं की मी प्रत्येक वेळा प्रयत्न करतो की उपवास करायचा, अनेक वर्ष हा विषय केला होता, पण मी एक रुटीन करून घेतलं की महिन्यातली एकादशी आणि महिन्यातली चतुर्दशी आणि आठवड्यातला एक वार ज्या दिवशी जमतो त्या दिवशी मी उपवास करतो. मग तो फळ खाऊन असेल, नाहीतर आपल्याकडे खिचडी खाऊन असेल किंवा भगर खाऊन असेल, पण जरा पोटाला वेगळं रुटीन द्या. अक्षरशः माझ्या आईने मला शिकवलेलं होतं की भाकरी ज्याला आपण म्हणतो ना ती पचायला अतिशय छान असते, ती भाकरी संध्याकाळी खा. तर ते रुटीन आजही प्रयत्न करतो मी नेहमी. त्याचा फायदा काय होतो, ह्या पचन संस्थेवरती सगळं आहे. कारण मित्रांनो पोट बिघडलं तर सगळं विषय गेला. नाभिस्थान म्हणजे वास्तूचं ब्रह्मस्थान आहे आणि ब्रह्मा म्हणजे क्रिएटर आहे. पोट म्हणजे काय, उदर भरण नोहे जाणी जे यज्ञकर्म. या पोटाला जरा आराम द्या. बर, याचा दुसरा फायदा काय होतो, ज्या दिवशी तुम्ही हलकं हलकं अन्न खाता तेव्हा तुम्ही हलके होता, वेग वाढतो तुमचा कामाचा. पचन संस्थेला आराम दिल्यामुळे ती सुद्धा रिसायकल्ड होते. आणि अजून एक गोष्ट सांगतो मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही उपवास करताय ना, म्हणजे पोटात अन्न कमी जातंय त्या दिवशी, लिमिटेड जातंय, तेव्हा काय करतं, आतले जे काही पचन संस्था आहे ती बाकीची चरबी खायला चालू करतं. कारण त्यांना रोजची सवय काय पडली, जे येतंय ते खाल्लं पाहिजे, जे येतंय ते पचवलं पाहिजे, येतंय ते डायल्यूट केलं पाहिजे.
पण जेव्हा तुम्ही पोटात काहीही टाकत नाही तेव्हा आतलं जी संस्था आहे ती तुमची वाढलेली चरबी म्हणजे मेद कमी करतं. त्यामुळे बाय डिफॉल्ट उपवास केल्याने हळूहळू वजन कमी व्हायला सुरुवात होतं. एक दोन तीन दिवस उपवास करून काहीही उपयोग नाही. भरपूर उपवास केला आणि संध्याकाळी हादड हादड हादडला, काहीही उपयोग नाही. प्युअर उपवास करायचा सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि किती वर्षभर कराल तेव्हा फरक पडेल. बरं, मी चतुर्थीचा उपवास आणि एकादशीचा उपवास कायम करतो आणि जनरली काय पाणी भरपूर पितो आणि आपल्या इथे ज्या ज्या काही पारंपरिक उपवास आहेत ते नक्की करतो. यानंतर ना वजन मेंटेन राहतं, आयुष्य वाढतं, पचनसंस्था चांगली राहते, पोटाला आराम पडतो आणि नको ते जे खाल्लं जातंय ते मित्रांनो बंद होतं. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण हा उपवास करणं खूप गरजेचं आहे आणि तुम्हाला परमेश्वराच्या एका महत्त्वाच्या जे काही पॉवर्स आहेत त्या मिळण्याचं देखील उपवासाने सामर्थ्य निर्माण होतं. नामस्मरण करणे, तुम्ही कोणतीही पोथी वाचन करणे, यासाठी एकाग्र चित्त होणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही बघा, गुरुचरित्र वाचनाच्या वेळेला उपवास सांगितलाय, कारण पोट असं गच्च भरलेलं आहे आणि कुठे गुरुचरित्र वाचून तुमचं कॉन्सन्ट्रेशन होणार आहे. पोट असं गच्च भरलेलं आहे आणि देवाचं नामस्मरण कुठे? आधी पोटोबा मग विठोबा ठीक आहे, पण संतुलित आहार जीवन वाढवतं, आयुष्य वाढवतं. मित्रांनो, पाच फायदे: आरोग्य उत्तम राहणार आहे, वजन तुमचं चांगलं राहणार आहे, मन आणि शरीर हलकं राहणार आहे, आयुष्य उत्तम होणार आहे. आणि नंबर दोनची गोष्ट, तुमचं वजन हे अतिशय हलकं हलकं होऊ शकतं आणि आयुष्याची दोरी वाढू शकते. पेट अच्छा तो सब अच्छा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये टाका आणि जे जे काही तुम्हाला असे व्हिडिओज हवे असतील त्याची सविस्तर माहिती तुम्हाला मिळणार आहे. पुन्हा एकदा तुम्हाला वास्तू तथास्तु रुपये शुभेच्छा. माझी वास्तू आणि ज्योतिष कन्सल्टन्सी हवी असेल नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती कॉल करून नक्कीच कळवा. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.